इयत्ता 10वीच्या विज्ञान भाग 2मधील उपक्रम लेखनाचा हा भाग. विषय आहे बाळगुटीतील घटकांची माहिती. उपक्रमाचे नाव: लहान मुलांना दिल्या जाणाऱ्या आयुर्वेदिक बाळगुटीतील घटकांची माहिती जाणून घेणे. प्रस्तावना. भारताला जैवविविधतेचे मोठे वरदान लाभले आहे. नैसर्गिक साधनांचा वापर करून रोगमुक्ती शक्य करणारा आयुर्वेदाचा फार मोठा वारसा आपल्याकडे आहे. आयुर्वेदात औषधी वनस्पतींना मोलाचे स्थान आहे. या औषधी वनस्पती त्यांच्या विशिष्ट चव, सुगंध आणि संभाव्य आरोग्य फायद्यासाठी ओळखल्या जातात. संतुलित आणि निरोगी जीवनशैलीचा प्रवास या औषधी वनस्पतींच्या उपचारशक्ती समजून घेण्यापासून सुरू होतो. या औषधी वनस्पतींचे महत्त्व जाणून अगदी लहान वयात बाळाला बाळगुटी दिली जाते. त्याचे शारीरिक व मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवण्यासाठी पालकांकडून घेतली गेलेली काळजी यामागे दिसून येते. गरज किंवा आवश्यकता. बाळाची सर्वांगीण वाढ व प्रतिकारशक्ती सुधारणे या हेतूने आयुर्वेदिक औषधी वनस्पती बाळगुटीच्या माध्यमातून बाळाला दिल्या जातात. बाळाच्या जन्मानंतर 10 दिवसांपासून ते 15 महिन्यापर्यंत ही बाळगुटी दिली जाते. बालकाच्या वयानुसार याचे प्रमाण निश्चित केलेले असते. 20पेक्षा अधिक औषधी वनस्पती असलेला बाळगुटीचा संच बाजारात उपलब्ध असतो. मात्र ती सर्व द्रव्ये चांगल्या प्रतीची आहेत याची खात्री करूनच ती बाळाला देणे फायदेशीर ठरते. उपक्रमाची कार्यपद्धती. आयुर्वेदिक औषधाच्या दुकानातून बाळगुटीचे पाकीट आणणे, त्यातील प्रत्येक घटकाची माहिती इंटरनेटवरून शोधून काढणे, मिळालेली माहिती तक्त्यामध्ये लिहून उपक्रम रूपात वर्गात सादर करणे. निरीक्षण. वनस्पतीचे स्थानिक नाव बदाम आणि त्याचा उपयोग आहे मेंदू आणि बुद्धीस हितकर. खारीक हाडे बळकट करण्यासाठी. बालहिरडा अपचन होऊ नये यासाठी. वेखंड बाळाला कफ होऊ नये, त्याचप्रमाणे त्याचा उच्चार स्पष्ट होण्यासाठी. अडुळसा खोकल्यावर गुणकारी. यकृताची कार्यक्षमता वाढवणे, त्वचाविकार होऊ नयेत म्हणून हळकुंड. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयोगी पडणारी वनस्पती म्हणजे अश्वगंधा. पोटदुखी, कृमी यावर उपयोगी सागरगोटा. आतड्याचे कार्य सुरळीत चालण्यासाठी मुरुड शेंग, तर सर्दी, खोकला, घसा खवखवणे यावर उपयुक्त असा ज्येष्ठमध.
मायफळ वनस्पती उपयोगी आहे उलट्या आणि जुलाबावर, तर कुडा कृमिनाशक व वायुनाशी असून दम्यावर उपयुक्त. जायफळ शांत झोप येण्यासाठी, शतावरी वजन सुधारण्यास मदत करते, त्याचप्रमाणे स्मरणशक्ती वाढ करून आणते. पिंपळी श्वसन व पचन संस्थेसाठी हितकारी. डिकेमाली दात येताना येणारा ज्वर कमी करणे. बेहडा वात, पित्त व कफ दोष कमी करणे, भूक वाढवणे. काकडशिंगी कफ वातशामक, बाळाला दात येताना होणाऱ्या त्रासावर उपयुक्त. नागरमोथा अपचन, भूक न लागणे, अतिसार यांचे व्यवस्थापन करणे, तर शौचास साफ होणे, वजन वाढणे, त्याचप्रमाणे त्वचेचा रंग सुधारण्यासाठी वावडिंग. सुंठ पचनक्रियेस उपयुक्त, खोकला, सर्दीसाठी गुणकारी. 24 कॅरेट सुवर्ण रोगप्रतिकार क्षमता वाढून बुद्धी तल्लख करण्यासाठी. बाळंतशेपा, जंतामुळे पोट फुगणे यावर गुणकारी. या उपक्रमाचा हा निष्कर्ष किंवा अनुमान. रसायनांनी तयार केलेल्या औषधांपेक्षा वनस्पतीपासून मिळवलेल्या औषधांचे दुष्परिणाम कमी असतात, त्यामुळे अशी औषधे वापरणे हितावह ठरते. औषधी वनस्पती पूर्वी जंगलातून गोळा केल्या जात असत, परंतु महत्त्वाच्या औषधी वनस्पतींची लागवड आता मोठ्या प्रमाणावर केली जाते. त्यामुळे त्याविषयी आपण माहिती करून घेतल्यास आपल्या पुढच्या पिढीकडे ही माहिती संक्रमित होण्यास मदतच होईल. या उपक्रमासाठी वापरला गेलेला व अभ्यासला गेलेला हा संदर्भ. Thanks for watching. Please subscribe, like, comment and share.